डहाणू तालुक्यातील पेठ येथे जलजीवन योजना कार्यान्वित असून देखील पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागत आहे. येथील तीन पाड्यांना तीव्र पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागतोय. तालुक्यातील पेठ येथील पाटीलपाडा येथे टाकी बांधून गावात सर्व पाड्यात चालू वर्षीपासून जलजीवन मिशन योजना अंतर्गत नळपाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये पेठ गावातील पाटीलपाडा, मंदिरपाडा, घरतपाडा आणि केदारपाडा तसंच रामपाडा या ठिकाणी नळजोडणी करून मे महिन्यापासून पाणी सुरू करण्यात आलं. गेले 5 ते 6 महिने पाणी पुरवठा सुरू होता. मात्र ज्या ठिकाणी टाकी बांधली आहे तो पाटीलपाडा वगळता उर्वरित केदारपाडा, घरतपाडा आणि रामपाडा येथे महिनाभरापासून नळाला पाणीच येत नाहीये. पूर्णपणे नळपाणी पुरवठा बंद झाला असून येथील नागरिकांना पाण्यासाठी आता वणवण करावी लागत आहे. काही ठिकाणी पिण्यासाठी पाणी मिळेना अशी अवस्था झाली असून लाखो रुपये खर्च करून देखील सदर नळपाणी पुरवठा योजना कुचकामी ठरली आहे. मागील जानेवारी महिन्यात पेठ तालुक्यातील नळपाणी पुरवठा योजना पाहणीसाठी केंद्रीय जलजीवन मिशन जलशक्ती मंत्रालय सचिव आले होते. त्या दरम्यान मात्र वेळेवर व नियमित गावातील सर्व पाड्यावरती पाणी पुरवठा केला जात होता. मात्र अयोग्य नियोजन व वेळोवेळी या संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडे तक्रार करून देखील त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ही योजना कुचकामी ठरत आहे. त्यामुळे पाणीच येत नसेल तर ही योजना काय कामाची असा प्रश्न देखील येथील नागरिक विचारत आहे. कधी कधी 10 ते 15 मिनिटं थेंब थेंब मिळणाऱ्या पाण्यासाठी नागरिकांना हांडे आणि भांडे मांडून ठेवावे लागत आहे. दरम्यान यावर्षी सूर्या कालव्याची दुरुस्ती कामे सुरू केल्याने कालव्यातून शेतीला पाणी पुरवठा बंद केलाय. त्यामुळे विहिरींनी देखील तळ गाठला असून हातपंप पाणी पातळी खूपच कमी झाली आहे. येथील नागरिकांना पाण्यासाठी नळ पाणी पुरवठा योजनेवर अवलंबून राहावे लागत आहे. त्यामुळे जर पाणीच मिळत नसेल तर नळ जोडणी का केली असा प्रश्न देखील आता नागरिकांकडून केला जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.